जय महाराष्ट्र. मी गणेश विजयराव जामदार, माझ्या समवेत माझे मित्र, माजी विभाग प्रमुख मलठणचे माजी सरपंच प्रकाशराव गायकवाड. आम्ही दोघांनी पण पाण्याच्या मुद्द्यावर सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांना पाठिंबा देण्याचं आमच्या ग्रामस्थांच्या, बऱ्याच आमच्या शिवसैनिकांच्या चर्चेनंतर निर्णय घेतला. आम्हाला कालपर्यंत थोडीशी अस्वस्थता होती. आम्हाला वाटायचं आमच्या निर्णयात काहीतरी चूक जर झाली नाही ना, परंतु काल आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा आम्ही अतिशय काळजीपूर्वक कटाक्षाने ऐकली. गेलेल्या सर्व जनतेची अपेक्षा होती की पवार साहेबांनी पाण्याबाबत आपली भूमिका मांडावी. आम्ही सर्व शिवसैनिक एकत्र झाल्यानंतर आमचासुद्धा हाच विषय झाला होता की शिरूर आणि आंबेगाव ह्या दोन तालुक्यामधील जनतेला शेतीकरता पाणी उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शिल्लक राहत नाही, पुरत नाही. पिण्याच्या पाण्याची सुद्धा अवस्था बिकट होते. त्यामध्ये बारा गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न देखील प्रलंबित होता आणि याच्यावर सुद्धा अजून काही तोडगा फारसा ठोस असा निघालेला नसताना आपल्या तालुक्याचं पाणी या ठिकाणी जर नगर, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये काढून नेण्याचा हा जो डाव खालच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी मांडला आहे तो निवडणुकीमधून ते सरळ सरळ जाहीर करत आहेत. तर कालच्या सभेमध्ये सन्माननीय देवदत्त निकम साहेब त्या ठिकाणी पाण्याच्या मुद्द्यावर साहेब बोलतील साहेब बोलतील असे अनेक वेळा उल्लेख झाला, परंतु सरते शेवटी पाण्याचा उल्लेख पवार साहेबांनी केला नाही. त्यामुळं जनतेमध्ये प्रचंड नाराजी झाली. जनतेने ज्या अपेक्षेने त्या सभेला उपस्थित राहिले होते की पवार साहेब पाण्यावर काहीतरी बोलतील, काहीतरी तोडगा निघेल, ह्या अपेक्षेने भरपूर जनता त्या ठिकाणी गोळा झाली होती. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाण्यावरचा काही चकार शब्दही साहेबांनी काढला नाही. त्यामुळे जनतेमध्ये भ्रमनिरास झाला. पर्याय या उलट सन्माननीय वळसे पाटील शरदचंद्रजी पवार साहेबांबद्दल कुठेही अपशब्द बोलत नाहीत आणि शिरूर आणि आंबेगावच्या तालुक्यातील पाण्याच्या संबंधामध्ये त्यांनी आपली भूमिका ठोस मांडली की पाणी कुठल्याही परिस्थितीत आपण तालुक्यातून बाहेर जाऊ देणार नाही. आणि तालुक्यातील शेतकरी आणि जनतेची हीच अपेक्षा आहे की साहेबांनी स आदरणीय साहेबांच्या विरोधातही कुठला शब्द न वापरता तालुक्यातील पाण्याचा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे त्याविषयी प्रखर भूमिका घेतल्याने आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आलं की राजकारण राजकारणाच्या वेळेस होत राहील, परंतु शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न हा जिव्हाळ्याचा आहे, प्रत्येक कुटुंबाच्या निगडीत आहे. त्यामध्ये राजकारण न करता आपण एकदा का होईना सन्माननीय वळसे पाटलांच्या पाठीमागे ठाम उभं राहावं. नंतरच्या काळामध्ये राजकारण करत असताना शिवसेना जी भूमिका घेईल त्याच्या आम्हाला मान्यच असेल, परंतु आज तरी जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न, सम सामान्य जनतेच्या पोटावर माझी लात मारली जाणार आहे, त्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागे उभे राहिलो आहोत. आणि ही भूमिका घेतल्यानंतर बऱ्याच अंशी लोकांनी आमच्यावर आरोप केले की यांना पॅकेज मिळालं असेल, यांच्या वाटाघाटी झाल्या असतील, परंतु तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, फक्त आणि फक्त पाण्याच्या प्रश्नावर आम्ही सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. अन्यथा कुठल्याही प्रकारचा आमचा कुठलाच मनसुबा नाही, कारण जे जनतेच्या मनात तेच आमच्या मनामध्ये होतं. कारण राजकारणाच्या बाबतीत राजकारण होत राहील, परंतु अत्यंत महत्त्वाचा हा पाण्याचा प्रश्न होता आणि त्या प्राण्या पाण्याच्या प्रश्नावर आमचीही लोकं आम्हाला काही बरेच प्रश्न विचारत होती. म्हणून आम्ही काहीही कुठल्या आडेवेडे न घेता पाण्याच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर सन्माननीय विका सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागं या आमच्या भागातील तरी सर्व शिवसैनिक या ठिकाणी वळसे पाटील साहेब यांच्या पाठीमागं ठाम आहोत. भविष्यात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच आहोत, परंतु पाण्याच्या मुद्द्यावर, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर यावेळेस तरी आम्ही सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागे ठाम आहोत. साधारण पंच्याण्णव सालपासून तर आजचा दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही एकदाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेशी सहमत न होता कायम संघर्षाच्या भूमिकेमध्ये राहिलो. बऱ्याच वेळा अडचणी आल्या, त्या अडचणींमध्ये कुठल्याही प्रकारची आम्ही कारणमीमांसा न करता प्रत्येक वेळेस दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यावर आरोप करत राहिलो. वेळोवेळी आम्ही आमच्या भूमिका प्रखरपणे मांडतही गेलो, परंतु काळाच्या ओघामध्ये आम्ही ज्या ज्या वेळेस ह्या तालुक्यातील सर्व राजकारणाचे बदल पाहत गेलो, जेवढी जेवढी मंडळी वळसे पाटलांच्या विरोधामध्ये बोलत गेली तेवढी मंडळी सरते शेवटी आमच्या पक्षातून पुन्हा वळसे पाटलांना जाऊन मिळाली. आणि आज शेवटी आम्ही सुद्धा म्हटलं संघर्ष करत असताना पंधरा वर्ष आपण वळसे पाटलांच्या विरोधात भूमिका घेऊन प्रचंड त्यांना आम्ही दरवेळेस त्रास दिला असं म्हटलं तरी हरकत राहू काही त्याबद्दल काही वावगं ठरणार नाही. परंतु यावेळी आम्ही इतके वर्ष त्यांच्याबरोबर संघर्षात घालवला असताना त्यांचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास कधी जाणवला नाही. या उलट आमच्याकडूनच त्यांना भरपूर वेळा त्रास झालेला आहे. तरीही देखील त्या माणसाने संयमीप्रमाणे संयमी भूमिका घेत आमच्या विरोधात कुठलीही कुरघोडी कधी केली नाही. परंतु अशा संयमशील नेत्याने ज्यावेळेस पाण्याबाबतची भूमिका मांडली त्यावेळेस मग आमच्याही शिवसैनिकांच्या मनामध्ये विचार आला की हा माणूस आपल्या तालुक्यातलं पाणी बाहेर जाऊ नये म्हणून संघर्ष करतोय, मग इतर वेळी आपला संघर्ष वेगळा आणि ह्या वेळचा परिस्थिती वेगळी आहे आणि ह्या परिस्थितीला समरस होत आम्ही सर्व शिवसैनिकांनी वळसे पाटलांच्या पाठीमागे जर जाण्याचा निर्णय घेतला तर त्यामध्ये गैर काय आहे?
कारण हा प्रश्न इतका महत्त्वाचा होता की आपण जर त्या ठिकाणी नुसतं जय भवानी जय शिवाजी ओरडत राजकारणाच्या त्या ठिकाणी टिमक्या मिरवत जर बसलो आणि भविष्यात जर शिरूर तालुक्यातला आणि आंबेगाव तालुक्यातला शेतकरी या ठिकाणी धरण उशाशी आणि शेतकरी मात्र उपाशी अशा पद्धतीची जर भूमिका पुढच्या भविष्यात आमच्या वाट्याला येणार असेल, आमच्या कुटुंबाची जर पुढची घडी भावी आयुष्याची उद्ध्वस्त होणार असेल तर आम्ही सर्व शिरूरकरांनी आंबेगावकरांनी वेळीच जागं झालं पाहिजे. आणि हे पाणी जर खाली जाणार असेल, आत्ताच आम्हाला दिवाळीच्या नंतर मे महिन्याचे जून महिन्यापर्यंत पाणी पुरत नाही आणि असं असताना देखील आमचा जर ऐन हिवाळ्यामध्ये जर या ठिकाणी उन्हाळा करण्याची भूमिका बाकीचे जर तिकडे शेतकरी घेत असतील, नेते घेत असतील तर त्याच्या विरोधात कोणीतरी प्रखरपणे विरोध करते आणि ते म्हणजे दिलीपराव वळसे पाटील करत असून त्यांच्या पाठीमागं आपण देखील या ठिकाणी थांबण्याची काळाची गरज आहे अशी भूमिका आम्ही सगळ्यांची झाली आणि मगच आम्ही ह्या निर्णय घेतला की आपण जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये असू तरी आपण वेळच्या वेळेला आपण आपल्या भूमिका जाहीर करूच, पण यंदा तरी तात्पुरत्या विधानसभेमध्ये सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. ती राजकारण सोडून त्यांच्या भूमिकेच्या पाठीमागं, कारण कुठलाही माणूस ज्या वेळेस आपली एखादी भूमिका मांडतो तर समाज त्या भूमिकेच्या पाठीमागे जात असतो आणि त्यांची ही भूमिका ही ही सर्वसमावेशक आहे आणि त्यांच्या ह्या भूमिकेमुळे प्रत्येक पक्षातला शेतकरी जगणार आहे. असं नाहीये की या ठिकाणी फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे शेतकरी जगतील आणि बाकीचे उपाशी राहतील. प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक सामाजिक संघटनेचा, प्रत्येक आध्यात्मिक संघटनेचा, प्रत्येक धार्मिक संघटनेचा माणूस या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावर दिलीपराव वळसे पाटलांच्या भूमिकेमुळे जगणार आहे. म्हणून आज शिरुर आंबेगाव तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी आणि सर्व क्षेत्रातील मान्यवरांना कळकळीची विनंती आहे की सगळ्या बाजूचे मतभेद बाजूला ठेवून यावेळी पाण्याच्या मुद्द्यावर सर्व जनतेने सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या पाठीमागे आपली भूमिका ठाम उभी करून वीस तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून द्यावं, तरच तर आपल्या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी तुटणार आहे. अन्यथा आपल्या तालुक्यातलं पाणी या ठिकाणी बा त्यांनी बा खालच्या बाजूला जर नेलं तर आपल्या शेतकऱ्यांची आणि जनतेची काय गय नाही, ही सगळ्या जनतेने लक्षात ठेवण्याची गरज आहे. पुन्हा एकदा कळकळीने विनंती करून सर्वांना सर्व राजकारण बाजूला ठेवून सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहण्याची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.